सर्वांना Prashmant Recipes And Much More या आपल्या चॅनलवरती मी रेश्मा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वात अगोदर तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी योग्य मुहूर्तावर लक्ष्मीची पूजा केल्यानंतर आपल्या घरातील लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्याला वर्षभर सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, धनसंपदा प्राप्त होते. म्हणून या दिवशी लक्ष्मीपूजन व कुबेरपूजन केले जाते. तर आज आपण साधी सोपी लक्ष्मीपूजा कशी करावी हे पाहणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यावर्षी दिनांक 21 ऑक्टोबर 2025 मंगळवारी लक्ष्मीपूजन आलेले आहे. शुभ मुहूर्त सायंकाळी 6:10 ते 8:40 आहे आणि या वेळेतच आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. सगळ्यात अगोदर तर आपल्याला आपलं घर छान स्वच्छ करून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी आपण पूजा करणार आहोत तर तिथं थोडंसं गोमूत्र शिंपडून घ्यायचं. या ठिकाणी मी एक पाट आणि चौरंग घेणार आहे. तर इथं चौरंग मांडून घेतला आहे आणि त्यावरती वस्त्र, लाल रंगाचं वस्त्र अंथरलेलं आहे. त्याच्यावरतीच थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती मी माता लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे आणि फोटोला हार घालून घेतलेला आहे. फोटोच्या उजव्या बाजूला थोडेसे आपल्याला तांदूळ घालून घ्यायचे आहेत आणि त्यावर आपण कलशाची स्थापना करणार आहोत. तर या ठिकाणी मी तांब्याचा तांब्या घेतला आहे आणि त्याला असं गंधाने स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. त्याच्या साईडनी दोन दोन रेषासुद्धा ओढलेल्या आहेत. 70 ते 80% पाणी या कलशामध्ये मी घेतले आणि त्यामध्ये सुपारी, नाणं, अक्षदा, फूल हे घालून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण विड्याची पानं ठेवणार आहोत. आता विड्याची पानं जर का तुमच्याकडं नसतील तर त्याऐवजी आंब्याच्या डहाळीचा वापर केला तरी चालेल. तर इथं मी विड्याची पानं वापरणार आहे. तर विड्याची पानं व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आणि त्याच्यावरती श्रीफळ ठेवायचं आहे. श्रीफळाची जी शेंडी आहे तर ती वरच्या बाजूला येईल याची मात्र आपण काळजी घ्यायची आहे. तर तुळशीपूजनापासून पूजेला सुरुवात करायची. तुळशीजवळ दिवा लावून घ्यायचा आणि उंबरठ्यावरती लक्ष्मीची पावलं काढायची आणि मग लक्ष्मीपूजनाला सुरुवात करायची आहे. लक्ष्मीपूजनाला बरंचसं साहित्य लागतं, त्यामुळं अगोदरच जर सगळी मांडणी करून घेतली तर आपली गडबड होत नाही. तर कलशाची मांडणी वगैरे मी करून घेतलेली. त्यानंतर या ठिकाणी 4 जोड विड्याची पानं मी घेतलेली आहेत आणि त्याच्यावरती थोडे थोडे तांदूळ आपल्याला घालून घ्यायचे. कोणत्याही पूजेची सुरुवात ही अग्निदेवतेच्या साक्षीनं केली जाते, म्हणून मी अगोदरच समया प्रज्वलित करून घेतलेल्या आहेत. आता समईच्या ऐवजी छोटा दिवासुद्धा तुम्ही प्रज्वलित करून घेतला तरी चालेल. त्यानंतर पूजेची सुरुवात ही आपण गणपती पूजनानं करतो, त्यामुळे या ठिकाणी मी गणपतीची मूर्ती घेतलेली आहे आणि सर्वात अगोदर पूजा करायची आहे. तर सगळ्यात अगोदर तर मी एक ताम्हण घेतलं आहे आणि डाव्या हाताने उजव्या हातावरती 2 वेळा पाणी घेतले आणि ते पाणी पिलेले आहे. आणि याच्यामुळं काय होतं म्हणजे हे आचमन केलं याच्यामुळं आपल्या शरीराची आणि मनाची शुद्धी होण्यासाठी मदत होते. <clears throat> त्यानंतर ते पाणी टाकून दिलं आणि मग काय केले तर आपल्या ताम्हणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घेतली. गणपती बाप्पाच्या मूर्तीला 3 वेळा पाणी, त्यानंतर पंचामृत आणि त्यानंतर 3 वेळा पाणी अशा पद्धतीनं अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती छान स्वच्छ पुसून मग विड्याच्या पानावरती मांडायची आहे. त्याचबरोबर या दिवशी कुबेर पूजनसुद्धा केलं जातं, म्हणून तुमच्याकडे जर कुबेर यंत्र असेल तर त्याचं म्हणजे त्याची पूजा करायची आणि जर नसेल तर त्याचं प्रतीक म्हणून या ठिकाणी मी म्हणजे सुपारी वापरते, तर तुम्हीसुद्धा सुपारी वापरू शकता. तर या सुपारीला सुद्धा आपल्याला छान व्यवस्थित असा अभिषेक घालून घ्यायचा आहे. धनधान्याची देव पण या ठिकाणी कुबेर देवतेचं सुद्धा पूजन करणार आहोत. तर या आपल्या दुसऱ्या या सुपारीचे सुद्धा या ठिकाणी अभिषेक घालून घेतलेले, सुपारी स्वच्छ धुवून विड्याच्या पानावरती मांडून घेतले. त्यानंतर लक्ष्मीची छोटी मूर्ती असेल तर ती तुम्ही घेऊ शकता किंवा ते जर नसेल तर ते लक्ष्मीचे एक म्हणजे श्रीयंत्र मिळतं, तर ते श्रीयंत्रसुद्धा तुम्ही इथं त्याचीसुद्धा पूजा करू शकता. जर ते नसेलच तर मग आपण त्याचं प्रतीक म्हणून सुपारीची पूजा करणार आहोत. तर त्या सुपारीलासुद्धा मी अभिषेक घालून घेतलेला आहे आणि सगळ्या देवांचं प्रतीक म्हणून आणखी एक मी या ठिकाणी सुपारी घेतली आणि त्या सुपारीलासुद्धा आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर मग आपल्याला या सगळ्या देवांची पूजा करायची, म्हणजेच आपण गंध अक्षदा वगैरे लावून फूल वगैरे वाहणार आहोत. आणि ही पूजा करताना ओम श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. श्रीयंत्राचं प्रतीक म्हणून आपण आता मी इथं सुपारी घेतली आहे, पण तुम्ही या ठिकाणी श्रीयंत्र घेतलं तरी चालेल. तर या ठिकाणी फोटोला सगळ्यात अगोदर तर मी हळदी कुंकू वाहून घेते आणि कुबेराचं जेव्हा कुबेर देवतेचं जेव्हा आपण पूजन करतोय तर त्यावेळेसुद्धा आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो कोणता आहे तर ते मी सांगतेच आहे. गणपती बाप्पाची पूजा केली, गणपती बाप्पाची पूजा करताना ओम श्री गणेशाय नमः म्हणायचं. कुबेर देवतेचं पूजन करताना ओम श्री कुबेराय नमः हा मंत्र म्हणावा. आणि सगळ्या देवांचं प्रतीक म्हणून जी सुपारी आपण घेतली तर त्यावेळेस आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे. आणि लक्ष्मीपूजन करत असताना आपल्या घराच्या सगळ्या खिडक्या दरवाजे उघडी ठेवायचे आहेत आणि लक्ष्मीपूजन सुरू असताना कोणासोबतसुद्धा आर्थिक व्यवहार करायचे नाहीत, कारण या दिवशी आपण पैशांची सुद्धा पूजा करतो. त्यामुळं सायंकाळनंतर कोणतेही आर्थिक व्यवहार करू नयेत सर्वात अगोदर. तर बघा मी या ठिकाणी सगळ्या देवतांना फुलं वाहून घेतलेली आहेत. त्यानंतर खाली एक पाट मांडला आहे, त्याच्यावरती सुद्धा एक लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि त्यावरती तांदळाने अशा या पद्धतीने मी एक मोठी लाईन करून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपण सुगड मांडणार आहोत. सुगडामध्ये आपण धान्य ठेवणार आहोत, कारण लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त पैशांची पूजा केली जात नाही, तर धनधान्य असेल, आरोग्य असेल, संतती असेल तर यांचंसुद्धा पूजन केलं जातं. आणि म्हणून या ठिकाणी 5 सुगड मी घेतलेले आहेत आणि प्रत्येकामध्ये धान्य घेतले. एका सुगडामध्ये मी धणे घेतलेले आहेत. त्यानंतर गहू, ज्वारी, आपल्याकडे जे काही धान्य उपलब्ध होतील तर ती धान्य या ठिकाणी घ्यायची आहेत. तर बघा या ठिकाणी मी 5 सुगड घेतलेले आहेत, तुम्ही 7 सुगड घेऊ शकता. म्हणजे जिथं जशी प्रथा असेल त्यानुसार आपल्याला हे सुगड मांडायचे आहेत. काही ठिकाणी मांडलेसुद्धा जात नाहीत, तर त्याच्यामुळं जिथं जशी प्रथा आहे त्यानुसार हे लक्ष्मीपूजन करायचं आहे. आता लक्ष्मीपूजन आहे, अर्थातच आपण या ठिकाणी पैशांची सुद्धा पूजा करणार आहोत, त्यामुळं इथं मी पैसेसुद्धा घेतलेले आहेत. सुगड जे घेतले तर त्याला हळदी कुंकू वाहून घेते, त्यानंतर त्याला एक एक फूलसुद्धा आपण वाहणार आहोत. तर या पैशांची सुद्धा पूजा करतोय, त्याच्यामुळं त्याला सुद्धा हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे मी. आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला असं एक एक करून हे फूल व्हायचं आहे. आणि जेव्हा आपण लक्ष्मीच्या फोटोची पूजा करतो तर त्यावेळेस ओम नमो भगवतेय वासुदेवाय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे, कारण जिथं श्री विष्णूची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी प्रसन्न होते. म्हणून म्हणजे हा मंत्र आपण इथं या ठिकाणी म्हणायचा आहे. तर लक्ष्मी पूजना दिवशी केरसुणीची सुद्धा पूजा केली जाते. तर या ठिकाणी मी केरसुणी घेतली, केरसुणीला सुद्धा हळदी कुंकू वाहून घेते. आता इथं झाडू वगैरे मांडायचं नाही आहे, केरसुणीच घ्यायची आणि केरसुणीचीच पूजा करायची आहे. तर त्याच तिथं केरसुणीला सुद्धा एक फूल वाहून घेतलं. त्याबरोबर आपल्याकडे जे काही सोनं वगैरे असतं तर त्या सोन्याची सुद्धा पूजा करायची. आणि या दिवशी लाह्या बत्ताशा आणि धण्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर या पदार्थांना या दिवशी खूप महत्त्व आहे, त्यामुळं लाह्या बत्ताशा आणि धणे हे ठेवायचेच आहेत. आणि नैवेद्य दाखवताना 3 वेळा त्या भोवती पाणी फिरवायचं आहे आणि नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी अशा पद्धतीनं 3 वेळा हा मंत्र आपल्याला म्हणून घ्यायचा आहे. तर बघा या ठिकाणी मी सोन्याची सुद्धा पूजा करणार आहे. तर जे काही आपल्याकडं सोनं आहे तर ते पूजेच्या ठिकाणी मांडून घ्यायचं आहे आणि त्याचीसुद्धा आपल्याला इथं पूजा करायची आहे. तर तीसुद्धा मी पूजा या ठिकाणी करून घेते. त्यालासुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत. तर ही पूजा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आता आरती म्हणताना अगोदर आपण गणपतीची आरती करणार आहोत आणि मग नंतर महालक्ष्मीची आरती म्हणायची आहे. आरती जर का तुमची पाठ नसेल तर तुम्ही यूट्यूबला किंवा मोबाईलला ही आरती लावायची आहे आणि व्यवस्थित अशी आरती करून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला गणपतीची आरती म्हणायची आणि मग आपण महालक्ष्मीची आरती करून घ्यायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर देवीकडं आपल्याला प्रार्थना करायची की मी जी काही साधी सोपी पूजा मांडलेली आहे तर ती पूजा तू मान्य करून घे. माझ्याकडून काही चुकलं माकलं असेल तर त्यासाठी मला क्षमा कर आणि मला व माझ्या घरातील सर्वांना चांगलं आरोग्य दे, माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहू दे, तुझी कृपा राहू देत, अशा पद्धतीनं देवीकडं आपल्याला प्रार्थना करायची आहे. सर्वांनीच म्हणजे पूजा झाल्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी मिळून आरती करायची आणि देवाच्या पाया पडायचं आहे.
सर्वांच्याच आरोग्यासाठी प्रार्थना करायची आहे. घराची प्रगती होण्यासाठी आपण देवीकडं प्रार्थना करायची आहे. आणि जी काही म्हणजे लहान मुलं असतील तर त्यांना चांगलं आरोग्य किंवा वयातील सगळ्याच सदस्यांना चांगलं आरोग्य मिळू देत अशी देवीकडं आपल्याला प्रार्थना करायची. त्यानंतर सगळं छान व्यवस्थित पूजेचं डेकोरेशन करायचं आहे. जसं आपण सणाला स्वतः तयार होतो तसं या पूजेचं आपल्याला पूजा छान अशी घ्यायची आहे. आणि फायनली हे असं आपलं Lakshmi pujan झालेलं आहे. आता माझ्या माहितीनुसार तुम्हाला हेल्पफुल ठरेल, त्याच्यामुळं अशा पद्धतीनं जर का तुम्ही तयारी करून ठेवली तर तुमची ऐनवेळी पूजेच्या वेळेस ऐनवेळी गडबड होत नाही. पूजा व्यवस्थित आपल्याला एका जागी बसून करता येते. सामानांची योग्य जुळवाजुळव झाली की पूजासुद्धा नीटनेटकी होण्यासाठी मदत होते. त्यामुळं सगळे साहित्य जवळ घ्या, काय काय लागतंय त्यांनी स्वतःजवळ मांडून घ्या, म्हणजे पूजा व्यवस्थित होईल. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर आपल्या या व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. आणि माझे जे काही व्हिडिओज आहेत तर ते तुम्हाला कसे वाटतात तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. मला जी काही माहिती आहे ती सगळी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करत असते, त्यामुळं व्हिडिओ स्किप शेवटपर्यंत नक्की पाहत चला. नंतर भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.